ताई तर घाबरायचं नाही कारण आहे मी जवळजवळ काल पासून गाव आणि इथे एक माझं माझं वेगळं बदल आहे अंडल करंट आहे तुम्हाला तुळजापूरला मला माहीत नाही पण तुम्हाला इथून आम्ही माहीत म्हणून टॉपचं डिली देण्याचा प्रयत्न माझं अनुभव आताच ताई बोलल्या मिनिस्टर असताना चिंदाईचं काम पाहिलेलं आहे त्यांना उस्मानाबद्दल त्यांची चाल शेतकऱ्याबद्दल महिलांबद्दल शासनाने मूल फार मोठी आहे आमच्या पक्षा ताईला घेतो तुम्ही तिकडं राहतो कुठं आमच्या दोघांचं घेऊन परंतु अतिशय आजी मी अभिनंदन केलं की आजी त्यांना उमेदवारी दिली विशेष म्हणजे त्याबद्दल मी त्यांचेही आभार मानतो आणि ताई मला बी राष्ट्रवादीनेच होऊ दिलं ती जागा बघून जागा राष्ट्रवादीची होती राष्ट्रवादीच्या पोट्यातून मला ती जागा आदरणीय या देशाचे पंतप्रधान मोदी <प्राण> साहेब माझ्यासाठी आले नंतर एकनाथ शिंदे साहेब दोनदा आले दादा आले नंतर देवेंद्र फडणवीस तीनदा आले आणि चौदा पाच जणांनी अतिशय मेहनतीला मोठ्या प्रमाणात केली आणि महायुतीच्या नेत्यांचं आभार मानेन की माझ्यासारख्या पक्षाला एक छोटीशी जागा देऊन तिथलं कमीत कमी ऐंशी ते पंच्याऐंशी हजार मतानं निडवर मी ने निवडून येतो आणि आज तरी सांगतो की तुम्ही विजयाची उमेदवार आहे तुम्हालाही बोलायला लागणार आहे चार तारखेला त्यामुळं मोहनांच्या साक्षीला सांगू इच्छितो की विकासाची गंगा असलेला रणजित रा सिंग राणा हा मितवासी माणूस आहे बोलतो कमी आणि करतो जादा आपले जे त्या उमेदवाराचं नाव घेऊन त्यांना मोठं करायची काही गरज नाही आता ते बोलतात थोडं मोठं आणि बापाच्या जेव्हा फक्त मतं मागतात अशा माणसामुळं आपली प्रगती होणार या देशाचे पंतप्रधान मोदी होणार आहेत शंभर टक्के होणार आहेत तिथलं बजेट आणणार डबल इंजिन आपल्याला एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस आणि दे, एकनाथ दादा येत आहेत ह्या भागात जर सिंचनाचा प्रश्न डीचा प्रश्न रेल्वे हबचा मेडिकलचा हब आपल्याला उभा करायचा असेल आपला भाग दुष्काळी शिक्का पडलेला आहे उस्मानाबादचा तो जर मोडायचा असेल तर तुम्हाला वारचना द्यायला खासदार करावा लागेल तर आपली गरीबी आज आता विरोधी पक्षाला तुम्ही खासदार केलं तर त्याच्या हातात सत्ता येणार नाही का राहुल गांधी पंतप्रधान होणार का बिलकुल नाही त्यांच्यात कोणाकोणात भांडणं होती ती बारामती कर म्हणते मी बा शिपले ममता बॅनर्जी म्हणते मला व्हायचं आहे परंतु तेजस्वी यादव मधीच म्हणते की माझाच चान्स लागले त्यामुळे त्यांची त्यांच्यात मिळणार म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे आपल्या उस्मर्माचा दुष्काळाचा सिक्का जर मोडायचा असेल तर आर्चरदायक खासदार होणं आपल्या हिताचा आहे कारण दिल्लीचा फंड आणता येईल राज्याचा फंड आपण एकदा शिंदे देवेंद्र फडणवीस आणि आजी दलाकडून हिसकावून आणू आणि आपल्या भागाचं पाणी सिंचनाचं कसं होईल आपल्याला टुरिझम सेंटर कसं वाढवत तुळजा भवनी सेक्टर आहे कुंतलगिरी पर्वत आहे आपल्याला टुरिझम सेंटर वाढवता येईल परत दुष्काळाचा भाग आहे आपला आपल्या भागातली मुलं पोटाचं खळगे करण्यासाठी पुणे मुंबईला ती थांबतील इथं मोठी स्टार एमआयडीसी एखादी आणली तर त्याचा उपयोग चांगला होईल म्हणून तरुणानो आणि सर्वांना माझी विनंती आहे विकासाच्या मुद्द्यावर तुम्ही मतदान केलं पाहिजे मला माहित आहे ताई इथं ओबीसी समाज मोठा आहे ओबीसी नव्वद टक्के तुम्हाला मतदान द्यावा नव्याण्णव टक्के ओबीसी माझा फरवरीला विजय झालाय त्यात मेजॉरिटी असंच झालंय मला जातीवर आलं तिथं ताई नसताना देखील मी कधी जातीवर बोललो नाही तिथं आलं गेलं पण तिथं आपण विजय होतोय तिथं नुसता तो एकटा धनगरच नाही तुम्हाला लिंगायत समाज मंदारी साळी माळी कोणी ही मेजॉरिटी देतील आणि मराठा समाजातला बुद्धिजीव वर्ग आहे तो देखील मोठ्या प्रमाणात तुम्हाला मतदान आहे त्यामुळं राष्ट्रवादीतला आहे आज मी लढाई तिथली माझं मतदान झालं त्यातलं मला अनुभव आला थोडंसं मायनॉरिटी लोकांच्यामुळे थोडं आपल्याला सावध राहावं लागेल इथं मायनॉरिटी लोकांच्याबद्दल विशेष म्हणजे आणि मायनॉर जे ओबीसीमधले छोटे छोटे जाते त्या समाजाजवळ कॉन्टॅक्ट करा आणि कार्यकर्त्याला माझी विनंती आहे की तुम्ही आपला मतदारसंघ सोडून हरू नका आपलं आपलं पोलिंग बूथ आधी ताब्यात ठेवा बी जे पीचं पोलिंग बूथ जी आधी त्याच्यावर चेकिंग करा तिथं फेर जाऊया आपण हे लक्षात ठेवा संघटन मंत्र्याला माझं स्पष्ट आव्हान आहे जिथं कमी असेल काही राष्ट्रवादीचं स्ट्रॉंग बूथ असेल त्यांच्याकडे ताब्यात ती द्या काही शिवसेनेची माणसं स्ट्रॉंग असतील त्यांच्या तिथं ताब्यात द्या आणि बीजेपीच्या तिथं तिथं तुमचं जिथं आहे तुम्ही म्हणताय की वन आहे ट्वेंटी काही ठिकाणी कमी आहे म्हणजे तुम्हाला मी सांगतोय मला अनुभव फार वाईट आला त्यामुळे जिथं राष्ट्रवादी मुस्लिम समाज आहे तिथे राष्ट्रवादीला देऊन टाका राष्ट्रभा देऊन टाका जिथं तिथं तुम्ही कमी आहे तिथे स्वच्छ माना माझ्यासाठी जर हे करण्यासाठी करू नका आणि आता दोन दिवसात की पोलिन बीचचं फॅड वाटा आणि तिथं कोण माणूस कोणाचं काम करतो मंत्री अर्चना पाटील देतोय तिकडं असं काय करतं का ह्याचं मी चेकिंग घ्या क्रॉस चेकिंग मी माझ्या पक्षाची ताई सात हजार मुलं महाराष्ट्रातून नेली होती मी एंटर एंटरचेंज ठेवली होती त्यामुळे मला हे कळून आलं कुठं कुठं आपण कमी आहे कसं आहे शेवटी माझी पोरं होती तिथं आमच्या पोराने तिथं पोलिंग बूथ ताब्यात घेतला आणि त्यांनी काम चालू केलं हे हो दृष्टीनं तुम्हाला वा देखील बघावं लागलं आपल्याला पोलिंग बूथ ज्याचं मजबूत आहे त्याचा विजय आहे त्यामुळं सोनगिरीचा माणूस सिद्धगिरीला जायची गरज नाही कुंतलगिरीचा माणूस परांड्याला जायची काही गरज नाही भूमचा माणूस येसवडीला येसवंडीला जायची गरज नाही तिथल्या तिथल्या माणसाला तिथलं तिथलं कव्हर करायला लावलं तर मजा म्हणून फिराय म्हणून गाडी म्हणून ह्या गोष्टीचं तीन दिवसात काळजी घ्यावं लागेल भाजपची लोक असतील त्यांना भाजपची सीट राहायची पकडा जिथं शिवसेना स्ट्रॉंग आहे त्यांना सावंत साहेबांचं त्यांना सांगायचं तुमच्या माणसाला लावा जिथं आरफीआय कुठं असेल अशा लेवलनं जर केलं तर आपलं भूत मजबूत होतील शेवटच्या दिवशी तुमच्या तालुक्याचं ताई काय करायचंय ते मी करतो आज जाता जाताच काय भांडण करायची करतोय मी काही अदृश्य हात देखील इनडायरेक्टली तुम्हाला मदत करतील याची काळजी घेतील खरंच आणि आपल्याला टॅक्सी शेवटच्या दोन दिवसात फिरावं लागतात आपल्याला समजा कोण मित्र कोण कोणाचा परबड नसतो त्यांना उद्या आमची गरज असते त्यामुळं आम्ही तिथे करून आपली सीट कशी लागली पाहिजे ह्याच्या दृष्टीनं डोळ्यात तेल घाला कोण मान अपमान म्हणू नका कुठं बाबा उमेदवाराची अवस्था बेकार असते मी आणि आम्ही दोघं नवर देऊ आहे त्यामुळं कोण बी इथून दादागिरी करतो त्यांना टेन्शन देऊ नका तुम्ही तुमच्यापर्यंत एखाद्याला गाडी नाही मिळाली एखाद्याला कुठची ओवड नाही मिळाली तर तिथं नाही शिकवणार आपलं असं तशा पोझिशनमध्ये हे तीन दिवस हे कौरव पांडवाचं युद्ध आहे हे जिंकायचं आहे युद्ध आपल्या भागात जर विकास चांगला करायचा असेल तुम्हाला मी चॅलेंज दिवस सांगतो मोदीकडून आम्ही पैसा आणायला कमी पडणार नाही उस्मानाबाद जिल्ह्याचा मी पालकमंत्री होतो त्यामुळे उस्मानाबाद जिल्ह्याचं मला नाही आहे केलं त्यामुळं अच्छा नी लो तिथं असू तर आमच्या परीने जेवढा जेवढा फंड उचलून आणायचा आहे हाताला धरून मोदी साहेबाच्या हाताला धरू एकनाथ शिंदेच्या हाताला धरू देवेंद्र फडणवीस हाताला अजितदादा धरू आणि फंड आणू फंड आणल्याशिवाय आपला विकास होणार रस्ते असतील नॅशनल हायवे असतील एक हायवे गेला रात्री मी त्या एका गावात मुक्कामाला थांबलो वस्तीवर एक कोट रुपये एकर चाललाय तर अलीकडे कोणतं म्हणजे सत्तावीस लाख रुपये एकर चालले म्हणून म्हणजे ही अवस्था कशामुळे वाढली नॅशनल हायवे जर हे रेल्वेचं हब झालं वंदे भारत ट्रेन आपण उसळणारा तयार करू एखाद्या बोगीची फॅक्टरी आणू कुर्डोवाडी आपल्यापासून जवळ आहे म्हणजे ही कधी करता येईल आम्हाला तर दिल्लीची सरकार आपलं पाहिजे खासदार आपला पाहिजे अर्चनता येईल असेल तर मोदी साहेब बसू आणि मी एका पक्षाचा घटक दलाचा आहे छोटा पक्ष आहे डायरेक्ट बसू शकतो मोदी साहेब तारीख घ्यायची काही गरज नाही मला साहेब मला उस्मानवादला आणि परबलेला पैसे पाहिजे तर हे मी काही स्वतःला कॉलेज काढायसाठी पैसे मागत नाही बरं मागितोय का तर ह्या भागाचा विकास करण्यासाठी म्हणून तमाम भूम लोकांना मी सांगू इसतो या गोष्टी विश्वास ठेवा आणि अर्चनाताई अतिशय चांगली खासदार आहे बोरका खासदार आहे माझ्या बापाला असं केलं तसं केलं असं सवलत मागून खासदार की नाही ब समाजाचं हित होत नाही भावनेवर किती दिवस तुम्ही मतदान मागणार विकास व्हा मतदान मागणार माझं चॅलेंज आहे उस्मानाबाद कराडोची घरी भेटवायची असेल तर अर्चरात यायला तुम्हाला खासदार करावं लागेल ही माझी कळखळची विनंती आहे टोटल आजची हे कॅशिट आहे ती प्रत्येक गावागावात जावा ताई तुम्हाला फायदा होईल आणि आपल्या भागातली माणसं मुंबईला आहेत त्याला आणायचा प्रयत्न करा मी आणल्या दोनशे लक्झरी लावून पुण्याहून माणसं घेऊन आलो परभणीची इथली देखील देवी पाड्यामध्ये दे बरीच राहतात तुम्हाला नाही जमलं तर मी ती लक्झरी करून पाठवून देतो मुंबईमध्ये जी पंपरण्यातील लोक जी आहेत तिथं सोनगिरीचे आहेत आपल्या पर्याचे काळेचं गाव असलेलं काय ते बाप्पाचं गटपिपरीची गाव आहेत अशी पाच सात गावातली लोक आहेत तिथली जी जी लोक आहेत ती मुंबईतलं आपलं शंभर टक्के मतदान आहे ते मतदान आणण्यासाठी देखील तुम्ही बीजेपीचे बाळासाहेब त्याची काळजी घ्या विशेष म्हणजे ते मतदान आलं पाहिजे ते तिथले त्या गाड्या आहेत दहिसर असेल बोरुले आहे भुरुंड आहे परांड्यातली माहिती आहे सोमगी कुठली कुठली माणसं आहेत त्यांची यादी देखील मी तुम्हाला द्यायची सोय करतो तर ती जर मतदान आपलं आलं तर ते जवळजवळ वीस पंचवीस हजार मी जवळजवळ एक पन्नास हजार मतदान आणलं बाहेरच जिंतूरचं वेगळं आणलं गंगाखेडचं वेगळं आणलं पाथरीचं वेगळं घनसागमीचं वेगळं तसं तुम्ही देखील ती प्लॅनिंग करा आणि ग्रामपंचायतला जसं इलेक्शन होतं तसं करा आपण काय करतो ग्रामपंचायतला मारा खेळतो आणि खासदार किल्ला मग कोड अरे खरी सत्ता दिल्लीत आहे दिल्लीत सर्वात मोठी तिजोरी लाल किल्ल्यामध्ये तिथं ला करोड रुपयाचं बजेट आहे तिथं एक मंत्रालय आणि इथलं मंत्रालय सारखं आहे एवढं बजेट आहे म्हणून दिल्लीचं बजेट जर तुम्हाला आणायचं असेल तर तुम्हाला इथं प्रत्येक गावात ग्रामपंचायत टाईपचं मतदान करा आपलं आपलं एक एक म्हण एखाद्या मुलीचं लग्न झालं असं ती समजा कुठंतरी उस्मानाला दिली असेल दुसऱ्या परभणीला दिली असेल तर त्या मुलीला आणा आणि तिचं मतदान करून घ्या एवढं मायक्रोविझन तुम्हाला प्लॅनिंग करावं लागेल तर आपली सीट यात या याचा विचार करा माझी तुम्हाला कळकळी बीजेपी वाले हुशार आहे तुम्ही तुम्ही ह्या गोष्टीला डोकं लावा कारण आम्ही काय दोघाही होणार तुमच्याच पक्षाचा पंतप्रधान होणार आहे आम्ही दोघं हातवर करणार पंतप्रधान तुमचा होणार आहे त्यामुळे वाल्यांनी हे जास्त लक्षात घेतलं पाहिजे राष्ट्रवादी रासपा किंवा शिवसेना हे छोटे पक्ष आहे धाकटे भाव म्हणून तुम्ही आमच्यावर आहे आणि पंतप्रधान ताई मला पर्वा म्हणले माझा लहान भाव आहे मोदी म्हणले मोठा भाऊ पण असल्यामुळे दोघांना पैसा कमी करा मी सांगेन की बाबा म्हणल्यानंतर बाबा थोडल्या भावाचा आपण प्रेम करू थोडल्या भावाला सांगू आपण मला शोरावाजला मला परबडीला बजेट पाहिजे नाही म्हणणार नाही म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे भोम पर्यायावर राणा काय करणार आहे रावाची माझी पहिली लागणार आहे ती मला तुळजापुरतून देऊ दे आम्ही त्यांना काल सांगितलं भोम पर्यातून त्यामुळे तुमची जिम्मेदारी आहे माझी इज्जती खातर फोन मराठ्याला बाळासाहेब पाटील उद्यापासून घरी जायचं नाही गाडी काढून आपलं पदरच्या पैशाला हे ठरायचं सर्वांनी लक्षात करून करून राज्याच्या कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की माझी पण काही जशी पहिलं नाही तशी अर्चना पाटील माझी इंजिनियर आहे मी इंजिनियर आहे दोन इंजिनियर आम्ही तुम्हाला खासदार करतो विचारतो बेटा आम्ही खूप बिगर माणसं आम्ही भाऊनिक माणसं नाही आम्ही त्याला हेच बघून तेच करू म्हणजे नाटक किंवा कुणाचं बांधण्यासाठी म्हणत नाही म्हणून माझे हात जोडून मिळत नाही अर्चना ती पाटील यांचा अच्छा यांचा अडीच वाजता माझी सभा सातारलाय करची माझी परत तिथून माझ्या सांगूला चार सभा आहे नंतर बारामध्ये तीन येतात म्हणून मी गडबड केली तर ताईला विजय करा